जय शिवराय तीनच गोष्टी सांगायसाठी व्हिडिओ काढला आहे एक थोडी तब्येत वाढली आहे त्यामुळे आताच दवाखान्यात जावं लागेल इलाज नाही दुसरा ब्लॉक आहे तो ब्लॉक काढावा लागेल दुसरी गोष्ट श्रेयवादाची लढाई चालू झालेली दिसते राजकीय विश्लेषक म्हणतात याच्या पाठिंब्यामुळे अपक्ष निवडून येत आहेत त्याच्यात माझं नाव घेत आहेत श्रेयवाद करू नका कारण मी निवडून येणार तर फक्त कन्नड सोयगाव मतदारसंघातल्या त्या सर्वसामान्य माणसामुळे ज्या सर्वसामान्य माणसाला हे वाटतं की हर्षवर्धन काम करू शकतो तो इमानदार आहे त्यांनी माझा पक्ष पाहिला नाही त्यांनी माझी जात पाहिली नाही त्यांनी माझी कौटुंबिक परिस्थिती पाहिली नाही आर्थिक परिस्थिती पाहिली नाही एकच पाहिलं की हा, हा पर, तर। करू शकतो याला करू द्या तरुणाला असं वाटलं की हा आपल्या आयुष्यासाठी काहीतरी करू शकतो करू द्या आपण करूया यांनी सगळ्यांनी मिळून मला निवडून आणले बरं तर आलो तर त्यामुळे श्रेयवाद करून करू नका या ग निवडून आला आणि त्याच्यामुळे निवडून आला हम मॅ तो चला आता अखेर पे मंजिल लोक आता काही कारवा या नंतर महायुतीचं तिकीट कटलं विकास आघाडीचं तिकीट चुकलं मग लोकं आले आणखीन ते सगळं रंगतदार झालं पण मूळ गाभा हा सर्वसामान्य माणूस एवढाच आहे त्यामुळे शरीरात फालतू कोणी घेत बसायचं नाही आणि कोणी कोणाला देत बसायचं नाही सर्वसामान्य माणूस हा बाप आहे आपला त्याला बाप मांडला पाहिजे तिसरी महत्त्वाची गोष्ट आदित्य ईशा झा आणि ही सगळी मंडळी रेड वेद बोलायला लागलीत ज्यावेळेला मी हॉस्पिटलमध्ये दिल्लीत होतो त्यावेळेला औषधं तरी या पुराण्याकडून दिली का समर्थनगरचा बंगला माझा आणि आम्ही भाड्याच्या घरात आता आईला तरी तिथं घेऊन जा असं म्हणालो होतं नाही घेऊन गेला काय तर म्हणे भांडणं करायला आई अरे ती सुद्धा हात धरून जावं लागतं तिचा ती काय भांडणं करणार होती पण नाही घेतलं दिल्लीत मेडिसिनसुद्धा आणले नाहीत गेल्या कित्येक महिन्यापासून म्हणजे दिल्लीच्या अटॅकच्या नंतर परत दोन अटक येऊन गेली हा पोरगा कितीदा कारण कितीदा म्हटलं की कि पप्पाची काळजी कोण घेत आहे काय आहे बिलकुल नाही त्याचं कसं होतंय तसं उंगल्या घीमन सरकडे इकडून पण आपलं तिकडून पण आपलं जे लागलं ते आपण घ्यायचं असं नाही चालणार बाप राहतोय अशा खोलीमध्ये तो कसं काय सांभाळतो अशा मार्बतच्या बंगल्यात राहू शकतो आणि आता काहीतरी पप्पा माझे निवडून येत आहेत भैया भैया करणारे चार टुक्कार पोट्टे त्याच्यावर फिरत आहेत हे धंदे बंद करणार करा म्हणजे करा ईशा झा कसली ईशा झाली व्हिडिओ काढते आता संजनावरती उलटली की संजनावरती संजनाची बाई होती संजनावर उलटली आता सगळ्यांना असा हर्षवर्धन अचानकच पाहिजे झालाय का तो निवडून आलाय सरकार कदाचित अपक्षांवर येईल असं सगळ्यांना वाटायला लागलंय आपली ठोकल्या जाऊ नये बडूद हे सगळे प्रकार सांगितलं अरे मी कशाला तुमची ठोकू भगवंतच तुमचे ठोकेल त्यामुळे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत असताना ही मंडळी तिथे येतील येईल रडपड होईल जशी संजयनं रडपड केली ते रडपड रडपड करतात नाटकं करतात काय खरं नाही हो बघितलं जीवन माझ्या डोळ्याने कोण नाही देत साथ फक्त माझी आई आणि या मातीत बसलेल्या मालकाने मला साथ दिलेली आहे बाकी कोणीच नाही त्यामुळे त्यांनाच सलाम त्यांनाच मुजरा आणि त्यांच्यासाठी मी मरायलाही तयार आहे त्यामुळे एकच सांगतो सर्वजण प्रार्थना करा तेवीसचा निकाल व्यवस्थित लागू